नमस्कार मंडळी, आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपासाचे शाबुदाणा वडा बनवणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हे पहा, हे उकडलेले बटाटे आहेत आणि हे जिरे आहेत आणि ही त्यासाठी लागणारी हिरवी मिरची आपण ठेचून घेतलेली आहे आणि हा शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ आणि हा शाबुदाणा. आता आपण काय करणार आहे, ह्याच्यासाठी लागणारी चटणी बनवणार आहे. तर हे पहा, आपण आता गॅस चालू केलेला आहे आणि आता आपण तेल घालून त्यामध्ये जिरे टाकलेले आहे. आता जिरे चांगली तडतड होत तोवर आपल्याला परतू द्यायची. हे पहा, जिरे आता चांगली तडतड परतते. जिरे आता चांगली तडतड परतलेली आहे. आता आपण वाटून काढलेली जी चटणी आहे ती आपण आता त्याच्यात टाकलेली आहे. चांगलं हलवून आपण घेत आहे. ते झालं की आपण थोडंसं पाणी टाकायचे. तर हे आपण आता वड्यासोबत खायला चटणी आपल्याला पाहिजे ना, म्हणून आपण आता ही शेंगदाण्याची चटणी बनवणार आहोत. आता आपण हे पाणी ठेवलं आहे उकळायला. आता हे पाणी उकळलं, त्यात आपण आता थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचे. हे पहा, आपल्याला पाहिजे तसं आपण मीठ टाकायचे आणि हे आता उकळी येऊ द्यायची. ह्याच्यात शेंगदाणा कूट घालायचा आहे आपल्याला. आपल्याला पाहिजे तसं आपण शेंगदाणा कूट घालायचा आहे, त्यामुळे चटणी अशी मस्त घट्ट होते. आपण आता ह्याला चांगली उकळी येऊ द्यायची, शेंगदाण्याचा कूट जरा शिजू द्यायचा आहे आणि मग आपली चटणी तयार होणार आहे.
आता आपण चटणी तयार होस्तोवर आपण आता वडा बनवायचं जे साहित्य आहे ते आपण आता एकजीव करून आता ही जिरे आपण टाकलेली आहे, चटणी टाकलेली आहे आपण ठेचून घेतलेली हिरव्या मिरचीची, मीठ मिरची घालून आपण ठेचून घेतलेली आहे. तर आता उपासाला आपल्याला वडं खायचं आहे ना, त्यामुळं हे म रेसिपी आपण सर्वांनी पाहून घ्या. लाल मिर्च पावडर आपण टाकणार आहोत थोडी, आपल्या चवीनुसार टाकायची आपल्याला. ज्याला तिखट हवं आहे त्यांनी जास्त टाका जरा. आता हे बटाटा कुस्करून घ्यायचा आहे, शिजून घेतलेले बटाटे आहेत हे. आता हे सगळं आपण कुस्करून घेणार आहोत. मोठं होतं. शेंगदाणा कूट आपण घालायचं आहे. शेंगदाणा कुठलाही बारीक नाही करायचा, थोडासा जाडसर ठेवायचा आहे. आणि चवीनुसार आपण मीठ घालायचे त्याच्यात. आता आपण हे चांगलं मळून घ्यायचे, एकजीव सगळं करायचे. मळून झालं आपलं की आपण ह्याचे छोटे छोटे वडे करणार आहोत. आपण हे चांगलं मळून घ्यायचे, एकजीव सगळं करायचे. मळून झालं आपलं की आपण ह्याचे छोटे छोटे वडे करणार आहोत. आता आपण सगळं एकजीव करून असे वडे तयार केलेले आहेत आणि आपलं तळायचं पण काम चालू आहे. हे पहा, आपण आता तेलामध्ये वडे टाकलेले आहेत. आता एक बाजू ह्याची शेकलेली आहे, आपण आता पलटी करून घ्यायची. हे पहा, आपले असे वडे तयार झालेले आहेत. शाबुदाणा वडा.
हे पहा, आपले वडे आता तयार आहेत. चटणी पण झालेली आहे. हे पहा, आपली वड्यासोबत खायला चटणी पण तयार झालेली आहे. हे पहा, अशी चटणी आपली तयार झालेली आहे. पहा, आम्ही एवढे सारे आता वडे बनवलेले आहेत. आता वडे झाले की आम्ही सगळे आता त्याच्यावर ताव मारणार आहे. हे पहा, आमचे वडे आता तयार झालेले आहेत आणि आता आम्ही खायला घेतलेले आहेत. वडे, शाबुदाणा वडे आणि शेंगदाणा चटणी. पहा, मस्त झालेली आहे. छान झाली का?
भारी आहे.
छान झाली.
हो.
पहा, माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटीचं बटन दाबायला विसरू नका.